पाच सेकंदामध्ये चॅलेंज फेकायचं आहे, पाच सेकंदामध्ये. ब्ल्यू जोर सर पायात आलो. यानंतर शुभम पाटील कोल्हापूर लाल.
प्रदीप बोत्रे. महिलांच्या दोन गटांच्या नॉर्डिक आहे, क्रॉस सेमीफायनल आहे. जरा स्पीड ठेवा. अगोदरच मुलींना तयार करत चला पुढच्या बाउटच्या. आजच बक्षीस वितरण आहे, ज्यांची वजन आज झालेली आहेत त्यांची काळजी घ्या आणि थोडं स्पीड ठेवा.
करायचे. धन्यवाद.
Aishwarya Gore Raigad red costume, Reshma Dhapal Satara blue costume, Pratiksha Bagdi Sangli red costume, Lakshmi Pawar Latur blue costume. चला पहिलवान तयार करू. आखाडा क्रमांक तीन, शहात्तर किलो.
आणि सत्त्याण्णव किलो पहिली फेरी संपलेल्या कुस्तीमध्ये लक्ष्मण पाटील सोलापूर रेड कॉस्ट्युम विजयी. शुभम पाटील कोल्हापूर पहिला पुकार. शुभम पाटील कोल्हापूर आणि साकेत यादव पुणे शहर.
चला, झालेल्या कुस्तीत संकेत कोल्हापूर विजय. चला, यानंतरची कुस्ती लखन काळे लातूर रेड कॉस्ट्यूम मध्ये या. अभिषेक शिडवरकर पुणे शहर ब्ल्यू कॉस्ट्यूम मध्ये या. त्यानंतर सत्याहत्तर किलो
शुभम पाटील कोल्हापूर आणि साकेत यादव पुणे शहर.
लखन गाडे आपण
त्याच्यानंतर शशिकांत बोंगार्डे कोल्हापूर लाल कास्टूम आणि अजय थोरात सातारा.
अभिषेक शिरमिटकर.
सत्त्याण्णव किलो शशिकांत बोंगार्डे कोल्हापूर लाल कास्टूम आणि अजय थोरात सातारा निळा कास्टूम. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये साकेत यादव पुणे शहर विजयी.
लखन काले लातूर लाल कास्टूम अभिषेक शिरीषकर पुणे शहर निळा कास्टूम.
शशिकांत बोंगार्डे कोल्हापूर लाल कास्टूम
कुस्तीला प्रारंभ होत आहे. या कुस्तीसाठी सरपंच म्हणून आहेत प्रफुल्ल चौधरी, साईड पंच आहेत शुभम समुद्रे आणि
आणि अजय थोरात सातारा.
संपलेल्या कुस्तीमध्ये आकांक्षा नलावडे पुणे जिल्हा विजयी.
आखाडा प्रमुख आहेत सुहास बनकर.
चला शहात्तर किलो.
लाली जीतता
लाल नहीं जीता, पीछे वाला जीतता.
नहीं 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 बबीता नहीं, बबीता कितना है वो? वो एक बिलाड़ा का कलर ले रे पर पर एलईडी में
कितना चल रहा था?
रेड। लाली जीतता।
संकेत पाटील रेड कास्ट्यूम मध्ये या. स्वप्नील भिंगार ब्ल्यू कास्ट्यूम मध्ये या.
रुक गई नहीं, उन्हें ताकत नहीं दे रही उसको.
संकेत पाटील, स्वप्नील भिंगार.
उसमें ताकत ही नहीं, नीले में ताकत नहीं.
चला त्या यानंतरची कुस्ती तयार राहा.
एकोणसाठ किलो मॅट क्रमांक तीन अमेघा खरात रेड कॉस्ट्यूम.
श्रीवरकर ब्लू कॉस्ट्युम तयार राहा.
सत्त्याण्णव किलो चालू असलेल्या कुस्तीनंतर दीपक कराड लातूर लाल कास्टूम आणि ज्योतिरादित्य.
झालेल्या कुस्तीत अभिषेक श्रीवरकर श्रीमकर पुणे शहर विजयी. चला सत्याहत्तर किलो
संपलेल्या कुस्तीमध्ये सिद्धी शिंदे पुणे जिल्हा विजयी.
नितीन कांबळे कोल्हापूर रेड कॉस्ट्युम मध्ये या. दिनेश बिन्नर नाशिक जिल्हा ब्लू कॉस्ट्युम मध्ये या.
चला ऐश्वर्या गोरे रायगड.